नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्री सुरू आहे. या उपवासाला मी तुमच्यासाठी खास एक पदार्थ घेऊन आलेले आहे, तोंडाची चव बदलणारे पुनुगुलु. हे अतिशय टेस्टी लागतात आणि छान कुरकुरीत असे हे तयार होतात. तर त्यासाठी ते काय करायचं आहे, दोन तास मी वरई भिजवून ठेवली होती. वरीचे जे तांदूळ असतात ज्याला आपण भगर म्हणतो, ते दोन तास आपल्याला भिजवून ठेवायचे आहे आणि त्यातील पाणी पूर्णपणे काढून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरला फिरवताना आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, पूर्ण पाणी निथळूनच आपल्याला हे वरीचे तांदूळ याच्यामध्ये घालायचे आहेत. वरीच्या तांदळाबरोबरच आपण इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि उकडलेले बटाटेच आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. तर इथे छोट्या साईजचे होते त्यामुळे मी इथे दोन घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर बटाटा मोठा साईजमध्ये असेल तर एक घेतला तरीही चालेल. आता पाणी न घालताच आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, थोडंसं किंचित पाणी जर घातलं ना तरीही चालेल, पण पाण्याचा वापर इथे जास्त करायचा नाही आहे. वाटताना जर आवश्यक वाटलं तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर पाणी न घालताच आपल्याला मिक्सरमधून याला बारीक करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण छान हलकं होईल आणि आपले पुनुगुलुसुद्धा छान क्रिस्पी आणि मस्त एकदम जाळीदार तयार होतील. त्यासाठी दोन मिनटं आपण याला फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर बारीक कट करून मी मिरची घातलेली आहे. अर्धा इंच मी आलं ह्याच्यामध्ये किसून घालणार आहे. तुम्ही आलं किंवा जिरं उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. फक्त कोथिंबीर किंवा मिरची घातलीत ना आणि याच्यामध्ये मीठ घातलं तरीसुद्धा हे भजी किंवा पुनुगुलु खूप छान कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतात. चवीप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं मिश्रण एकत्र हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला आता बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता आपण तळायला घेऊया. उपवास म्हटलं ना की रोज रोज ते खिचडी किंवा वडे खाऊन जर कंटाळला असेल ना तर अशा वेळेला तुम्ही ना हे वरईचे पुनुगुल्स नक्की तयार करून बघा. मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात. तर तेल इथे गरम करायला ठेवलेलं आहे, तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून सोडायचे बघा. तर लो फ्लेमवरतीच इथे मी हे पहिल्यांदा सोडून घेणार आहे. छान एकदम क्रिस्पी तयार होत बघा. बॅटर तुम्हाला हाताच्या साहाय्याने जर टाकता येत नसेल ना तर तुम्ही चमचाचा जरी वापर केलात ना तरीही चालेल. तर अशा तर मी दूर दूर थोडंसं एक एक करून मी हे सोडून घेतलेलं आहे. भजी हे सोडून झाल्यानंतर आपल्याला थोडासा गॅस फास्ट करायचा आहे आणि छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. तर आपले हे पुनुगुल्स खूप छान मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. हे भजी घालण्यासाठी आपण चमच्याचा सुद्धा वापर इथे करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चमच्याचा सुद्धा वापर करता येईल.
या नवरात्रीच्या उपवासामध्ये एकदा तरी हे पुंगुल्स नक्की करून बघा, तुम्हाला खूपच छान आवडेल. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे घालून घेतलेले आहेत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. ते तुम्ही इथे बघू शकता बघा, छान कलर आपला इथे चेंज झालेला आहे आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. आपण याला सुद्धा काढून घेऊया. तोंडाची चव बदलणारे हे पुंगुल्स खाण्यासाठी इथे तयार झालेले आहेत. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात आणि इतके जाळीदार होतात की तुम्ही बघू शकताय बघा, याच्या आतमध्ये सुद्धा किती मस्त जाळी पडली बघा. इतके छान क्रिस्पी आणि कुरकुरीत जाळीदार तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी आवडली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.